काय म्हणतात सर पोलिसांनी बेगीन कारवाई केली जे आज दुर्घटना घडली आमच्या दारगे सुक्या किंवा जे आमच्या ब्रिजाच्या सकल जे आज आमचा रिषभ व शेटी व आज भग्याचे ॲसिड जे पण आय ख वाईट दुर्घटना घडली आणि हे जे पण हंगा घडत आणि हे फुड्याने घडचे ना ते ऑलरेडी सांगलेले आता आज सांच्या भीत घडतले क्यूजात आणि आयोगा धरलेलं असा आणि जे पण आज काम आमच्या डी एस पी तसंच आमचा पी आय आज हेच्यांनी काम केलं आहे खूप बरे काम केलं आहे जे पण ही लोकां पेडण्याची घटना घडची ना किंवा आमचे जे पण हे पी आय पुलीस प्रोटेक्शन आे पण आमच्या पेडण्याक लागलं इज व्हेरी बरे काम करता जे पण आजच्या त्यांच्यानी जाता तिला फास्ट आयका धरून हाडला की जी ही स्टोरी घडल्या पण ही काहीतरी लव स्टोरी लव स्टोरी जे पण रिषभ आले काहीतरी महाराष्ट्राचे चेडवा एक तो हे आले त्याचे गर्लफ्रेंड आले महाराष्ट्रात ते माझा त्याच्या वांगडा ना दोन वर्सांचा हे असलो आणि तो ते असे सांगतात की ते तेजे में जे गर्लफ्रेंड आले ते आता मे महिन्याच्या वीस तारखे ते एक्सपायर झाले पिड्या मेले ते ह्यांचं हे किती हा जे पण चेडवाचे फॅमिली म्हणता की हे मारले म्हणून म्हणून त्यांच्यानी बापायन त्याचे रिवेंज घेतली त्याचे हाडून ते ॲसिड होते असं म्हणून ते बापू आता सांगता की त्या ऑलरेडी हा भितर असं त्यापिझा त्यांच्यानी केलं आणि त्यांनी सगळी हे दिली स्पष्टीकरण केले असं की हंगासर आमच्या फॅक्टरीतरी तेणी तेजे तोंडार मारला पण ते एसिड नेणे ऑयलीन किती तरी ते मिक्स केला जे पण आमच्या आमी ते एसीड यूज करतात तेतून ऑयलीन मिक्स करून ते तोंडार मारले ते तेणी ते बलदेन हाडले आणि तेतून जग हाडून ते तोंडार मारले आनी ऑलरेडी थंयसर ते बलदेन ऑलरेडी आलिन गेलो पळून गेलो आणि तो आपल्या जॉबाक गेलो जॉबाक गेलो झाल्या ऑलरेडी हे आमच्या पोलिसां इनक्वायरी कळ्ळे सगळे जो पण फोन केला आणि जो पण चढो हा हे डॅमेज डेमेज जो आज एक साईडीन ते राईट सिडीन ते डॅमेज जी आहे ऑलरेडी ते दोळ दिसतं पुढे दोळ्याक डॉक्टरांनी बरं हे ट्रीटमेंट दिवस त्याच्या दोळ्यां दिसचे कि एक सगळे सगळे ते हे ज काळे पडलेले आहे जे पण ऑईल त्यानी मारलेली आहे ती हा हॉस्पिटलात पहिले असा बॅड कंडिशन ही वील बी क्युअर दिसता तो किया थर्टी पर्संट असं ते डॅमेज झालेली असा बाकीचे क्युअर जातो तेणीच ऑलरेडी सांगलेले असा जे पण कोणी त्याचे मारलेले हा तर खड्डो कसं आखला म्हणून आणि तेणी ऑलरेडी सांगलेले की ते म्हणून जे म्हणून त्या आयज फ्लुआचे आज बरे पडले आणि जे पोलिसांनी फास्ट ॲक्शन घेऊन हाय म्हटले बसून खसर तरी व एक्यूज हे फास्ट धरून आमचे आमच्या पोलिसांना दाखवतले त्यांच्यानी खऱ्यांनीच बरे काम केले आहे आणि अशाच त्यांच्यानी पेडण्यां लागून काम करचे आणि हा असले खैसरूच खपवून घेवचो ना असले ना। ने ने हे दादागिरी बी हर पेडण्यान उपकारचे ना आणि हा सगळ्यांना हे सांगू सोदता की हे पण पेडण्यान घडटा पण ते भायले येऊन घडले किंवा हंगासले न्हू तो महाराष्ट्राचो महाराष्ट्राचं येऊन हांगासर त्यांनी ते आमच्या भुरग्याचेर मारले त्यान हंगर पेंड्या नसले आणि हेच्या पुढे केनात हे जालरेडी पुलिसांकूय सांगलेले आहेत जे खंयसर खंयसर हांगासर भाड्याक रावतात भायले येवन त्यांची सगळ्यांची हे डिटेल घेऊची आणि तेंकां सगळ्यांना रजिस्टर करचे हंगासर जय जश्यो बारीक बारीक हें जाता चोरयो जाता ते जाता ते रातचे बी हे पुलिसांक हे दिले असा की हे तुम्ही हे करचे म्हणा